नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी Parmeshwar Dhisale, कृषी पर्यवेक्षक आहे सारवाडीला. तर अ, आज आपण रांजनी या गावामध्ये पाणी फाउंडेशनमार्फत जे शेतकरी गट तयार झाले आहे तर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित झालो आहोत. तर सोयाबीनची उगवण क्षमता तपासणी कशी करायची या संदर्भात आपण त्यांना मार्गदर्शन करणार आहोत. तर आपण सोयाबीनचं घरचं बियाणं जर ठेवलं असेल किंवा विकतचं जरी आणलं असेल तर सोयाबीनची पेरणी करण्या करण्यापूर्वी आपण सोयाबीनची उ- उगवण क्षमता तपासणी करणं गरजेचं आहे. तर उगवण क्षमता कशी करायची या संदर्भात आपण पाहूयात. तर आपण रँडमली शंभर दाणे सोयाबीनचे घ्यायचे. हो, तर दहा दहा बियाच्या आपल्याला अशा दहा ओळी ठेवायच्या आहे. या मग, या मग. या. तर अशा प्रकारे आपण शंभर बिया ठेवल्याच्या नंतर या भिजलेल्या पोत्याला आपण अशा प्रकारे गुंडाळी करून ठेवायची आणि त्याला असं गोल गोल करून.
जास्त फिट नाही करावं लागत ना सर?
जास्त नाही केला पण म्हणा, तसं काही नाही म्हणा. सूर्याचे. अशा प्रकारे आपण शंभर दाणे या भिजलेल्या पोत्यामध्ये गुंडाळी करून ठेवल्याच्या नंतर याला अं, तापमानानुसार दिवसातून दोन वेळा याच्यावर आपल्याला पाणी शिंपडायचं आहे की ज्यामुळे हे सोयाबीन.